पाच वर्षाच्या मुलाच्या घचात अडकले दोन क्वाईन शस्त्रक्रियेनंतर मुलगा सुखरूप सिल्लोडेतील पाच वर्षाचा अनिश पठाण नावाचा चिमुकला हा पालकांसोबत घाटी रुग्णालयात आला पालकांनी सांगितल्याप्रमाणे त्याला श्वास घेण्यास त्रास होत होता तपासणी केल्या असता त्यांच्या गळ्यात कॉईन अडकले असल्याचं लक्षात आलं ला मुलांच्या पालकांशी चर्चा करून मुलाला ऑपरेशनसाठी घेतलं यावेळी एक नवे तर तब्बल दोन कॉइन असल्याचं लक्षात आलं ला त्यामुळे हे ऑपरेशन करणं थोडं किचकट होतं सर्व डॉक्टरांच्या साह्यानं अथक प्रयत्न करून अखेर मुलाच्या गळ्यातील पाच व दोन रुपयाची दोन कॉईन बाहेर काढले या शस्त्रक्रियेनंतर मुलगा सुखरूप असून या ऑपरेशन नंतर मुलाच्या कुटुंबियांनी डॉक्टरांचे आभार मानले नमस्कार मी डॉक्टर अधिप हुसेन सहाय्यक प्राध्यापक कानना घसा विभाग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर एकवीस तारखेला आरिश पठाण पाच वर्षाचा मुलगा सिल्लोड पासून आमच्याकडे कॅज्युअल्टीला आला होता त्याची कंप्लेन होती की त्याला गिळायला त्रास होत होता काहीही घेतलं तर वारंवार त्याला उलट्या होत होत्या आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं आणि हिस्ट्री विचारली तर आम्हाला असं रिपोर्टमध्ये दिसलं की त्याच्या घशामध्ये एक कॉइन अडकलेली आहे नंतर पेशंटने आम्हाला सांगितलं की एक नाही दोन कॉइन्स आहे ही इन्फॉर्मेशन आम्ही त्याचे वडिलांपासून कन्फर्म पण करून घेतली तर त्याचे वडील पण म्हंटले आम्हाला की दोन पॉइंट असण्याची शक्यता आहे तर आम्ही आता मुलाचा वय खूप कमी आहे पाच वर्षाचा आहे तर त्याच्यासाठी आम्ही दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला मी आमचे विभाग प्रमुख डॉक्टर सुनील देशमुख सरांना इन्फॉर्म केला सर सरांनी मला म्हटलं की ऑपरेशन करावं लागेल दुर्बीनद्वारे ऑपरेशन करावं लागेल साधारणतः रात्री एक वाजता आम्ही पेशंटला ओ टीमध्ये घेतलं पूर्ण भूल देऊन द्वारे आम्ही शस्त्रक्रिया पार पाडली शस्त्रक्रियामध्ये आम्हाला आदळलं की दोन कॉईन होते एका मागे एक चिडक चिटकलेले दु द्वारे आम्ही फोरसेप यूज करून ते दोन्ही कॉईन्स काढून घेतले शस्त्रक्रिया सक्सेसफुल झाली आणि पेशंटला कॉम्प्लिकेशन्स पण नाही आहे पेशंट आता ओरल फिट्स पण घेत आहे पेशंट एकदम स्टेबल आहे आणि आम्ही त्या आता त्याला डिस्चार्ज करण्याचा प्लॅन करतो याच्यामध्ये सगळ्यात अगोदर तर आमचे डीन सरांचा आभार मानतो मी डॉक्टर शिवाजी सुकरे सरांचा नंतर माझी विभाग प्रमुख डॉक्टर सुनील देशमुख सर यांनी मला ही संधी दिली ही खूप रेअर शस्त्रक्रिया आहे साधारणतः आम्ही एक कॉइन साधारणतः एकच कॉइन अडकलेली असते नॉर्मली पीडियाट्रिक पॉप्युलेशनमध्ये पण याच्यामध्ये दोन कॉइन्स होते एका मागे आणि नंतर माझे सहयोगी प्राध्यापक सर डॉक्टर केचे सर डॉक्टर सोनाली मॅडम डॉक्टर शैलेश निकम सर माझी एनएसिशाची टीम डॉक्टर गायत्री तडवरकर मॅडम हे आणि माझे इकडे जे माजे। दोन कॉइन होते एक फायव्ह रुपीजचा आणि एक टू रुपीजचा आता अगोदर मी दुर्बीन टाकून बघितलं तर दोन्ही कॉईन चिडकलेले होते तर माझा मेन जे आहे ऑपरेशन करण्यामागे मेन इम्पॉर्टंट स्टेप हे होतं की कॉइन काढायचे एकाच अटेम्पमध्ये काढायचे आणि कॉम्प्लिकेशन न करता काढायचे कारण की मुलाचा वय खूप खूपच कमी आहे तर अगोदर मी फोरसेप एप्रोप्रिएट साईजचा सा फोरसेप चूज केला कॉइन्स एका मागे एक चिडकलेले होते आणि त्याच्यामुळेच मला थोडाफार इझी अप्रोच भेटला आणि एकाच अटेम्प्ट मध्ये मी दोन्ही कॉइन ला ग्रॅप केला आणि नंतर हळूहळू काढून घेतला लोकनायक न्यूज